नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिंदे गटाचे नेते रामदास कदम आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी प्रसिद्ध आहेत. ते बऱ्याचदा मंत्रिपक्ष भाजपावर उघडपणे नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. नुकतेच त्यांनी शिवसेनेचे आमदार गुवाहाटीला गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आपल्याला फोन केला होता असं खुलासा केला. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर मी उद्धव ठाकरे यांच्या समोर एका प्रस्तावना मांडला होता. तुम्ही काँग्रेसची साथ सोडा, मी 2 तासात आमदारांना परत आणतो असे मी उद्धव ठाकरे यांना सांगितले. मात्र उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांचे ऐकले, ते काँग्रेससोबत राहिले असं वक्तव्य रामदास कदम यांनी केलं. ते शुक्रवारी दापोलीत आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. याबाबत पुढे विस्तारित बोलताना रामदास कदम म्हणाले, गद्दारीची व्याख्या काय आहे हे अनेकांना अद्यापही कळलेले नाही. उद्धव ठाकरे त्यांनी त्यांच्या वडिलांच्या विचाराशी गद्दारी केली. शिवसेनेचे आमदार गुवाहाटीला गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मला फोन केला होता. मी खोटं बोलत नाही, गणपतीची शपथ घेऊन सांगतो, त्यांनी मला फोन केला आणि काँग्रेस पक्षाची साथ सोडा, मी 2 तासामध्ये सगळे आमदार परत आणतो. पण उद्धव ठाकरे यांनी माझं एकही ऐकलं नाही असंही रामदास कदम यांनी म्हणाले. शिवसेना का सोडली यावर मी पुस्तक लिहिणार असं देखील त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.